श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. दहा एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा झाला आणि त्यानिमित्ताने आपण सर्वांनी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप काही वेगवेगळ्या सेवा या केल्या. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त या वेगवेगळ्या सेवा करून तुमच्या मनाला आनंद हा मिळालाच असेल. त्याचप्रमाणे स्वामींची सेवा केल्याने त्या सेवेची प्रचिती सुद्धा तुम्हाला आलीच असेल. खरं तर आपल्याला आपण स्वामींची सेवा जी करतो त्या सेवेची प्रचिती यावी म्हणून आपल्याला सेवा ही करायची नसते, तर आपल्याला स्वामींची सेवा ही स्वामींसाठी करायची असते. आपण स्वामींची जी सेवा करतो त्याचे फळ तर हे स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्कीच देत असतात. आता बऱ्याच जणांना प्रकट दिनानिमित्त खूप काही सेवा करून सुद्धा काही अनुभव प्रचिती ही आली नसेल तर म्हणून आपण स्वामींची सेवा ही सोडून द्यायची का, तर नाही. स्वामींची सेवा ही आपल्याला आजन्म करायची आहे आणि आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे फक्त स्वामी समर्थ महाराजांनाच माहिती आहे. आणि योग्य वेळ आल्यावर स्वामी समर्थ महाराज आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला नक्की देतच असतात. म्हणून असं म्हणून आपल्याला चालणार नाही की मी प्रकट दिनानिमित्त खूप काही सेवा केली पण तरीसुद्धा मला स्वामींची प्रचिती आली नाही किंवा माझ्या मनाप्रमाणे माझी इच्छा ही काही पूर्ण झाली नाही, मग मी स्वामींची सेवा का करावी, असा चुकूनही प्रश्न तुम्ही तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. आपल्यासाठी जे काही योग्य आहे ते योग्य वेळ आल्यावर स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्कीच देतात. आणि म्हणूनच स्वामींबद्दल किंवा स्वामी सेवेबद्दल चुकूनही तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न हा निर्माण होऊ देऊ नका की कुठलीही शंकाही तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. आणि जितकी जास्त सेवा तुमच्याकडनं स्वामी समर्थ महाराजांची होईल तितकी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. काहीतरी स्वार्थ ठेवून स्वामींची सेवा करण्यापेक्षा निस्वार्थपणे तुम्ही जितकी स्वामींची सेवा कराल तितके तुम्ही स्वामींचे प्रिय व्हाल, तितके तुम्ही स्वामींच्या जवळ जाल. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींची सेवा करत असताना ती पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने, विश्वासाने आणि निस्वार्थपणे करायची आहे. माझी कुठली तरी इच्छा आहे आणि ती पूर्ण स्वामींनी केली नाही म्हणून मी स्वामी सेवा का करावी असं म्हणून तुम्ही चुकूनही स्वामी सेवा ही सोडू नका. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाप्रमाणेच आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त स्वामी समर्थ महाराजांची सेवाही करायची आहे. तर स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही सहा मे दोन हजार चोवीसला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये होत असतं. तीस एप्रिलपासून तर सहा मे पर्यंत अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा सुरू होणार आहे आणि त्यानिमित्त केंद्रामध्ये प्रहर सेवा असते, तसंच वेगवेगळे यागसुद्धा होत असतात. तसंच स्वामींच्या केंद्रात गुरुचरित्राचे पारायणसुद्धा होत असते. सप्ताहाच्या कालावधीमध्ये चोवीस तास खंड न पडता अखंडपणे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे सुरू असतं. सहा मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त जर तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण तुम्ही अजूनही केले नसेल आणि तुमची करायची इच्छा असेल तर तुम्ही ते नक्कीच करा. गुरुचरित्राचे हे पारायण तीस एप्रिलपासून केंद्रामध्ये सुरू होईल आणि जर तुम्हाला काही कारणास्तव गुरुचरित्राचे पारायण केंद्रामध्ये करायला नाही जमलं तर घरी नक्की करा.
आणि ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करायला जमणार नाही त्यांनी गुरुचरित्राच्या पारायणाऐवजी स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अकरा दिवसांची कोणती प्रभावी सेवा ही करायची आहे हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अकरा दिवसांची सेवा ही तुम्ही सव्वीस तारखेपासून सुद्धा सुरू करू शकतात किंवा जर कुठे तुम्हाला मध्येच गावाला जायचं असेल किंवा महिलांचा मासिक धर्म हा असेल तर तुम्ही अकरा दिवसांची ही सेवा आतापासून सुरू केली तरी सुद्धा चालेल. महिलांचे मासिक धर्माचे पाच दिवस हे मध्येच जातात, त्यामुळे महिलांनी अकरा दिवसांची ही सेवा आतापासून सुरू केली तरी सुद्धा चालेल. ही सेवा कोण करू शकतं तर ही सेवा कोणीही करू शकतं. महिला असो, पुरुष असो, मुलं असो किंवा मुली असो किंवा त्याचप्रमाणे विधवा स्त्रिया असल्या तरी त्यासुद्धा ही सेवा करू शकतात. या सेवेचे नियम काय आहेत तर आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. आणि जर समजा तुमच्या घरामध्ये एकटी स्त्री ही सेवा करत आहे आणि इतर व्यक्ती हे जर मांसाहार करत असतील तर त्यांना तो करू द्या, पण तुम्ही चुकूनही मांसाहार हा सेवा करणाऱ्या व्यक्तीने चुकूनही मांसाहार हा करू नये. आणि तुमच्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा निदान अकरा दिवस तरी मांसाहार हा बंद ठेवण्यासाठी सांगायचं आहे की मी जर घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे तर निदान अकरा दिवस तरी आपल्या घरामध्ये मांसाहार हा करू नका असं तुम्ही त्यांना सांगायचं आहे. तसंच ही सेवा करत असताना परान्नसुद्धा वर्ज्य करा. सेवा करत असताना आपण जर परान्न घेतलं तर त्याचे आपल्याला दोष लागत असतात आणि त्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. त्यामुळे सेवा करताना परान्न हे वर्ज्य करा. पण जर तुम्ही कुठे बाहेर मेसचं खात असाल किंवा कधीतरी तुम्हाला बाहेरची खाण्याची वेळच आली तर सर्वात आधी तीन वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि मग त्यानंतर परान्न हे खायचं आहे. पण शक्यतोवर परान्न हे खाण्याचं तुम्ही जेव्हा सेवा करत असाल तेव्हा नक्कीच टाळण्याचा प्रयत्न करा. पुढचा नियम आहे तो म्हणजेच ब्रह्मचर्याचं पालन. आपण जेव्हा सेवा करत आहोत अकरा दिवसांची तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असाल या अकरा दिवसांच्या सेवेमध्ये, त्याचप्रमाणे तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप या ज्या सेवा तुम्ही करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायची काही गरज नाही. आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं असतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर दत्तबावनीचं वाचन हे करत असाल या अकरा दिवसांच्या सेवेमध्ये तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. आपण दत्त महाराजांची जी काही सेवा करतो तर ती सेवा करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन हे करावे लागते. पण स्वामींची सेवा करत असताना स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप ही सेवा करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायची काही एक गरज नाही. तसंच जर तुम्हाला सूतक असेल तर तुम्ही सूतक असताना या सेवा करू शकत नाही.
आणि जर समजा तुम्ही सेवा सुरू केली आणि त्यानंतर मध्येच जर तुम्हाला सुतक आलं तर ही सेवा तुम्हाला तिथेच स्किप करायची आहे, तिथेच सोडून द्यायची आहे. आणि जेव्हा तुमचं सुतक हे पूर्ण होईल त्यानंतर जर तुम्हाला पुन्हा नव्याने सेवा सुरू करायची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा पुन्हा नवीन सुरू करू शकता. पुन्हा परत पहिल्यापासून सेवा ही सुरू करायची आहे. आणि या सेवा आपण दिवसभरातून केव्हाही करू शकतो. फक्त दिवसभरातून दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ असते या वेळेमध्येच आपल्याला सेवा ही बंद ठेवायची असते, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. दिवसभरामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही या सेवा सकाळी किंवा संध्याकाळी तसंच दुपारी सुद्धा करू शकतात. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ सोडून द्यायची आहे. जॉब करणाऱ्या महिला किंवा पुरुषांनी त्यांच्या वेळेप्रमाणे ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. आता या अकरा दिवसांच्या सेवेमध्ये कोणती सेवा करायची तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला पूर्ण एक ते एकवीस अध्यायाचं पठण हे एका दिवसाला पूर्ण करायचं आहे. म्हणजेच एका दिवसाला एक पाठ हा पूर्ण करायचा आहे आणि तोही आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय आहे आणि एक ते एकवीस अध्यायांचं एका बैठकीमध्ये पठण करणं यालाच एक पाठ पूर्ण होणं असं म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा तुम्ही पूर्ण एकाच बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्यायांचं पठण कराल तेव्हा तुमचा एक पारायण हे पूर्ण होईल. तर याप्रमाणे तुम्ही एका दिवसाला एक पाठ जर पूर्ण केला तर अकरा दिवसांच्या सेवेमध्ये तुमचे अकरा पाठ हे पूर्ण होतील. आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण करण्यासाठी आपल्याला जवळजवळ एक दीड तास हा लागत असतो. जे नवीन कोणी सेवेकरी असतील तर त्यांना दोन ताससुद्धा लागू शकतात. त्यानुसार आपल्या वेळेचे नियोजन करून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तुमच्याजवळ सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणं महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडे तो ग्रंथ जर नसेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन तो ग्रंथ घेऊन यायचा आहे आणि त्यानंतर ही अकरा दिवसांची सेवा सुरू करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं म्हणजेच आपल्या आयुष्याचं सोनं होणं असं आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे आणि म्हणूनच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त या अकरा दिवसांच्या सेवेमध्ये नक्की करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन सुरू करताना सर्वात प्रथम आपल्याला नित्यसेवेमध्ये जे स्वामी स्तवन दिलं आहे त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. तुमची काही इच्छा असेल तर ती मनामध्ये तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकतात. आणि जर तुम्हाला ही संकल्पयुक्त सेवा करायची नसेल तर तुम्ही तशी सुद्धा ती करू शकतात. या सेवेचा संकल्प हा तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि त्यानंतर तिथून पुढे तुम्हाला सेवाही सुरू करायची आहे. तसंच आपली पुढची सेवा आहे ती म्हणजेच तारक मंत्राचं पठण. या अकरा दिवसांच्या सेवेमध्ये तुमच्याकडनं जर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण हे होणार नसेल तर तुम्ही अकरा दिवस रोज अकरा वेळा तारक मंत्राचं पठण हे करू शकतात. तारक मंत्र हा आपल्याला सर्वांना दुःखातून तारणारा असा मंत्र आहे, संकटातून वाचवणारा असा मंत्र आहे. आणि म्हणून तुम्हाला जर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायला या ग्रंथाची सेवा करायला जमत नसेल तर निदान तारक मंत्राची तरी तुम्ही अकरा दिवस अकरा वेळा पठण हे जरूर करा. तसंच पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं. अकरा दिवसांच्या सेवेमध्ये रोज सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप हा करायचा आहे. तुम्हाला जर या तिघही सेवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पाठ, तारक मंत्राचे अकरा वेळा पठण, त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप या तीनही सेवा जर तुम्हाला करायला जमत असतील तर तुम्ही त्या तीनही सेवा नक्कीच करू शकतात. आणि जर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पाठ करायला वेळेअभावी तुम्हाला जमत नसेल तर निदान अकरा वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण हे करू शकतात. आणि त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा अकरा माळी जप हा नक्कीच करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायणाला बसायचं असेल तर त्यांनी तीस तारखेपासून गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सप्ताहानिमित्त गुरुचरित्र पारायणासाठी नावेही आधीच घेतली जात असतात. तुमची जर इच्छा असेल स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची तर तुम्ही आताच तुमच्या घराजवळच्या स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथे तुमचं नाव हे आधीच नोंदवायचं आहे. आणि जर वेळेअभावी म्हणा किंवा इतर काही कारणास्तव तुम्हाला केंद्रामध्ये पारायण करायला जमत नसेल गुरुचरित्राचं तर तुम्ही निदान घरी तरी हे पारायण नक्की करा. एकदा तरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करून बघा. गुरुचरित्राचं पारायण केल्याने तुमच्या मनाला नक्कीच आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि मानसिक शांतता सुद्धा मिळेल. आणि गुरुकृपेमुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या सुद्धा तुमच्या नक्कीच दूर होतील. आणि जर गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल तर या ज्या काही मी तुम्हाला अकरा दिवसांच्या प्रभावी सेवा सांगितल्या आहेत त्या तर तुम्ही नक्कीच करा. तीनही सेवा तुम्हाला करायला जमत असतील तर त्या तीनही सेवा तुम्ही करू शकतात, नाही तर त्यातली एकही सेवा जरी करायला तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एक सेवा केली तरीसुद्धा चालेल. फक्त पूर्ण मन लावून श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही ही सेवा करायची आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की अकरा दिवसांची कोणती प्रभावी सेवा ही आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करायची आहे, कशी करायची आहे आणि कोणती करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच अधिक माहिती तुम्हाला स्वामी सेवेबद्दल नक्कीच मिळत राहील. त्याचप्रमाणे या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.